सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अन्विता रवी गुडदे. मी गुरुकुल इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता 6वी शिकते. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे फुलपाखरू. रंगीबिरंगे फूल पाखरू, रंगीबिरंगे फूल पाखरू, जगते आयुष्य बेभान. रंगीबिरंगे फूल पाखरू, जगते आयुष्य बेभान. हसते गाते गोडवा टिपते, जाते निघून क्षणात, जाते निघून क्षणात. हवेत उडता उडता बघते ते फूल अनपान. हवेत उडता उडता बघते ते फूल अनपान. जांभळा रंग पांढरे टिपके, पिवळी त्याची मान, पिवळी त्याची मान. फुलासारखे सुरेख पाखरू आहे या जगात. फुलासारखे सुरेख पाखरू आहे या जगात. बघताच त्याला आनंद होतो माझ्या मनात, होतो माझ्या मनात. नाजूक त्याचे पंख, पंखावर रंग. नाजूक त्याचे पंख, पंखावर रंग. सोबती त्याच्या फुलांमधला आहे सुगंध, आहे सुगंध. लळा कसा लागला मला फुलाचा अन पाखराचा. लळा कसा लागला मला फुलाचा अन पाखराचा. जगणे तुझे स्वच्छंदी, बेधुंद प्रीत फुला, बेधुंद प्रीत फुला. धन्यवाद.
मी गुरुकुल इंग्लिश स्कूल या शाळेतर्फे आलेले आहे. माझ्या कवितेचं नाव तू. कधी इंदिरा तू, कधी प्रतिभा तू, कधी कल्पना तू वा कधी सिंधू तू, कधी सुधा तू, जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमेचे श्वास तू, अष्टभुजा नारायणी तू, तूच स्वयंभू, तूच शिल्पकार, दिव्य सौदामिनी तू. धन्यवाद.